प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. संघटनेच्या काही महिला कोळी कुटुंबाच्या घरी येतात आणि मुक्ताच्या नावाने बोंब मारतात. मुक्ता जशी बाहेर येते तशी एक बाई पुढे येऊन तिच्या तोंडाला काळं लावण्यासाठी पुढे येते आणि म्हणते, तू सावनीचं लग्न मोडलंस, लाज नाही वाटत का तुला? पण तेवढ्यातच इंद्रा येऊन त्या बायकांना मागे करत म्हणते, त्या सावनीने माझ्या मुलाला फसवून निघून गेली, ते नाही दिसलं का तुम्हाला? मुक्ता या घराची थोरली सून आहे. इंद्रा सगळ्यांना म्हणते, मुक्ताने कधीच कोणाला फसवलं किंवा कोणाचं वाईट केलं नाही आणि इथून पुढे पण करणार नाही, चला निघा इथून, असं बोलत इंद्रा सगळ्यांना हकलवून लावते. येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.